नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झाल्यासारखा वाटतो आहे आणि काही ठिकाणी पावसाचा जोर अजून टिकून असल्यासारखा दिसत आहे. तो भाग म्हणजे कोणता आहे ते पाहूया. आता सध्याला पाहायला गेलं तर नांदेड, धाराशिव, पुसाड, पंढरपूर साईड आणि इकडे आदिलाबाद वगैरे ह्या ह्या भागातून पावसाचा जोर अजून मध्यम स्वरूपाचा आहे. उर्वरित भागात हलक्याशा पावसाचा ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, नाशिक परिसर, संपूर्ण भागामध्ये महाराष्ट्रात हलक्याशा पावसाचे ढगाचे वातावरण तयार झालेलं आहे. बंगा अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते गुजरातच्या उत्तर साईडला अजून आहे आणि त्यामुळे पश्चिम उत्तर साईडला आहे, त्यामुळे तिथं मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडत आहे, <clears throat> जेणेकरून पावसाचा जोर आणि वाऱ्याचा जोरही स्व बऱ्यापैकी चांगला वाढलेला दिसून येतो आहे. इकडे गुजरातच्या पश्चिम दिशेला जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, जी चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे राजस्थान, गुजरात आणि परत इकडे पश्चिम बाजूला जे ते जे देश आहेत त्या बाजूने तो विस्तारित आहे, त्यामुळे त्या भागात पावसाचा जोर अधिक वाढलेला दिसून येतो. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर पालघर व नाशिकचा परिसर आणि इकडे वलसाड, वाले मालेगावचा परिसर, नंदुरबार आणि इगतपुरी, वाडा, पाल ह्या भागातून डाऊन पावसाचा जोर टिकून राहण्याची शक्यता आहे आणि तो पण मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यतासुद्धा आहे. उर्वरित भागात पाहायला गेलं तर म्हणजे जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला किंवा ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद ह्या भागात पावसाची उघडीप जाणवते. गडचिरोली भागात थोडासा पावसाची <clears throat> उघडीप एक दोन दिवस जाणवणार आहे आणि तिथून हलक्याशा पावसाची शक्यता तिथं आहे, पण विदर्भ पट्ट्यात थोडासा एक दोन दिवस उघडीप जाणवायची शक्यता वाटत आहे. आणि इकडे नांदेड, लातूर, आदिलाबाद, सोलापूर किंवा संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्राचं दक्षिण बाजूने पावसाची उघडीप थोडे एक दोन दिवस जाणवणार आहे. आणि इकडे त्याच्याही दक्षिणेकडे कर्नाटकच्या उत्तर साईडला सुद्धा पावसाची उघडीप आहे. बीड, अहमदनगर, लातूरचा पश्चिम भाग, अकोलाचा काही भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि पूर्णतः उघडीप कोणत्या ह्या दक्षिण बाजूच्या साईडला पूर्णतः उघडीप नसणार आहे, हलक्या हलक्या पावसाची सरी येतील मध्ये मध्ये, पण एक दोन चार दिवसात परत वातावरणात चेंज होऊन अकोला, सोलापूर, कलबुर्गी, सांगलीचा काही परिसर, लातूर, नांदेड सर्वच दक्षिण भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होईल आणि उत्तर भागातून मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होईल. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, अकोला रात्रीतून किंवा चोवीस तासामध्ये तर थोडासा पाऊस पडण्याची शक्यता पण वाटत आहे. आणि नाशिक, पालघर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. मुंबई, पुणे, दापोली, सातारा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे रत्नागिरीपर्यंत. सांगली जिल्ह्यात सोलापूर, कलबुर्गी ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. उद्या ह्या भागातून पावसाची थोडीशी उघडीप जाणवते. बीड, लातूर, कलबुर्गी, सांगलीचा पूर्व भागातून थोडेसे उघडीप जाणवत आहे. अकोला, सोलापूर, लातूर आणि कोकणपट्टीला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पाहता थोडीशी पावसाची उघडीप ही असेल असं दिसून येतं या वातावरणावरून, म्हणजे मॉडेलवरून. पण स्थानिक वातावरण पण पावसाची शक्यता आहे. लोणार परिसरात पावसाची पूर्णतः उघडीप, पुसाड, नांदेड ह्या भागात पूर्णतः उघडीप दिसत आहे. पण स्थानिक वातावरण बनलं तर त्या ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन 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 व्हिडिओ पाहण्यासाठी. पुढे जाऊन पावसात परत चेंज होईल आणि पाऊस वाढण्याची शक्यतासुद्धा आहे. पाऊस जोमदार होणार आहे पुढं, पण थोड्या कालावधीनंतर.